मी आतापर्यंत बावीस देशात गेलो असन असंच काही नाही हो जग भिकारी आहे भिकारी काहीच नाही ते आखाता बिखाता दुबई तिकडे ते काय गुंटा जमीन नाही त्याला खाली नऊ देशात जमीन नाही इथून माती नेते तिथं वाळूत खड्ड करते मग त्याच्यात झाड लावते आम्ही तोरडे नाही तरी लिहेन लय ले फरक आहे ना तिथं विचारलं पाऊस कधी पडला तर म्हणे पाच वर्ष झाले तेव्हा पाच मिनिटं पडला होता पण राहते काय टकाटक सिंगापूरला म्हणे स्वतःच एक थेंब पाणी नाही आणि पाणी विकायचा धंदा आहे त्यांचा काय जगात आश्चर्य जण हो आमच्या इथे काय आहे एक भाजी जर आम्ही रोज बदलून केली तर मला असं वाटतं तीन वर्ष नंबर ने यायचा तरी आमच्या घरात भांडणं होतं असून तीच भाजी करते तीच भाजी करते तर याला काय इलाज आहे दोष कोणाला द्यायचा हा खरं परमेश्वराने खूप दिलेलं आहे आपलं खूप दिलेलं आहे मला फिरायचा खूप नाद आहे वाचायचा खूप नाद आहे टाक सिनेमा पाय नाटकं पाय फिर पाहतो जरी शिकलो नाही तरी डोळ्याच आहे म्हणून ते पाहून माणसाचा एक स्वभाव आहे आपला जळपेपणा एक असतो एका को कोपऱ्यात कुठं पाहिलं की मला असं असायला पाहिजे आणि तेच मी माझ्या गावाच्या कामात आणला तो जळपेपणा जिथे का काय मला चांगलं दिसलं ते माझ्या गावात पाहिजे असं मला वाटलं त्याचा फायदा इकडे झाला मला काय दुसरं काय बावीस पुरस्कार मिळाले गावाला आतापर्यंत साडेतीन कोटी रुपयाचे पुरस्कार खूप लोक आले मागचे ग्रामविकास मंत्री जयंत पाटील आले शरद पवार साहेब आले पंकजा ताई आल्या मुनगोटीवार साहेब आले लोणीकर साहेब आले आदित्य ठाकरे साहेब आले अधिकारी किती आले दुसऱ्या राज्यातले सभापती मंत्री आणि प्रत्येकाने काही ना काही देऊन गेले आम्ही न मागता खूप दिलं आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी दिलं मी कोणाच पक्षाच नाही सगळ्याला वाटतं आपल्याच पक्षाचं आहे काय आपल्याला घेणं ते कोणत्याही पक्षाचे असो आपल्याला काय आपल्या गावासाठी येत आहे आपल्याला काही मदत करते आपल्या तोंडावर हात फिरते ब झालं ना आपल्याला काय घेणं अनेक संस्था आल्या मला तर असं वाटतं देशातली एक संस्था अशी नसन कधी माझ्या गावाला आली नसेल आणि तिने पाहिलं नसन अभ्यास केला नसेल मोठ्यातल्या मोठ्या मग ते टाटा बिरलाचे असू द्या रिलायन्सची असू द्या अजून कोणते श्री श्री रविशंकर असू द्या नाशिकचे मोरेदादा असू द्या आर एस एस असू द्या कोणते असू द्या मला कोण मुस्लिमचे असू द्या ते इस्लामी कोणते बी आणि मला सगळं चालते कारण तुम्हाला शपथ खाऊन सांगतो माझा अनुभव मला वाईट कशात दिसतच नाही हो काहीच दिसत नाही आमच्या पोटात काही काळा असलं का मग आम्हाला सगळं वाईट दिसतं हे माझं मत आहे काय वाईट नाही कुठंच वाईट नाही सगळे तेच कामं करू राहिले आणि आनंद हा तुम्ही मनाने घ्यायचा आहे मागच्या महिन्यात मी हैदराबादला एक संस्था आहे एन आय आर डी तिथे गेलो होतो ट्रेनिंगलाच शिकायला कोणाला शिकायला गेलो तू माहिती आहे श्री श्री रविशंकरची अडीचशे माणसं आणि धुरुबाई अंबानी अडीचशे माणसं तिथं तीन दिवस ट्रेनिंग होतं त्यांना देशात त्यांनी गावं घेतली या पाचशे लोकांनी त्या गावाचा त्यांना विकास करायचा केंद्र सरकारला विचारलं बाबा आम्हाला करायचं हे आमची पाचशे माणसं लाख लाख दीड दीड लाख त्याला पगार पण आता करायचं काय <laughs> केंद्र सरकारने सांगितलं बा त्या संस्थेत जा एनआयआरडीत ते तुम्हाला सांगतील मग या शेवटी लोक तिथे गेले देशातून आणि त्याला शिकायला मला दिलं <laughs> मी म्हणलं धीरुबाई अंबानीने इतकं वर्ष काय केलं मग म्हणजे त्याने त्याच्या क्षेत्रात जरी काम केलं असलं तरी मी माझ्या क्षेत्रात आनंदी सुखी ना असा तर मला काय समाधान नाही कशाला पाहिजे मला वावर कशाला पाहिजे मला पैसा छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजाला टोपलं भरून सोनं भेट दिलं होतं सत्य घटना आहे महाराजांनी घेतलं नाही कशाला पाहिजे म्हणे मला माझं मी वाटून दिलं लोकाला तो कशाला घेऊ <laughs> शिवाजी महाराजांची भेट नाकारणं सोपं नाही आमदार सांग फोटो काढायचं टंगड्यात तं� टंगड्या घालतो आरामखोर महाराजाची भेट नाकारली ना तिथं एक अभंग लिहिला महाराजाने सोने नाणे आम्हा मृतिके समान म्हणजे माती समान सोनं नाणे आम्हाला हे अभंग आम्ही रातची म्हणतो तरी सकाळी मतदानाचे आजार घेतो म्हणलं कुठे फार मारते कळला आम्हाला नाही कळला ना नाही कळला ना तुम्ही आम्ही पाटील किती याच्यातला एक भाग आहे अनुरेनू पण आपण आपलं करत राहायचं जग काय म्हणेन जग काय करेन तिकडे लक्ष द्यायचं नाही परमार्थातली एक मोठी गुरुजीतली एक मोठी गडबड तुम्हाला सांगतो बघा मी लहान असन पंचवीस तीस वर्षापूर्वीची घटना असन तीस पंढरपूरमध्ये आचार्य वेदांत वाचस्पतीचे प्रवचन नऊ दिवस ऐकलं एका ओवीवर मी सत्य घटना आयला बाई होळकरवाड्यात ती ओवी अशी होती पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तीपंथी जगा देतो वाचस्पती माणूस नऊ दिवस बोलला एवढे एका ओवीवर मी बी ऐकलं काय काय ऐकलं काय कळलं माझ्या मला माहिती मला नाव ठेवायचं नाही माझे गुरुजी येते पवार महाराज पण त्या ओवीचा खरा अर्थ मला कधी कळला सांगू तुम्हाला दोन हजार पाच ला गाव हगनदारी मुक्त ना आम्हाला दिल्लीला बोलून आमचा सत्कार केला कलाम साहेबांच्या तिथे कलाम साहेबांनी एक शपथ आम्हाला दिली बाबा हो तुमचं चांगलं झालं तुम्ही इतर गावात जा लोकांचे पाय पडा लोकांना लो विनंती करा त्यांचं चांगलं करण्यासाठी प्रयत्न करा तेव्हा विचारत ते नाही कळलं आम्हाला हे किती कळलं मग मी ठरवलं मग इतक्या अवघडात जायचंच कशाला मग ते नऊ दिवस ऐकलं ना मी मला नाही काही कळलं भावनेपोटी ऐकलं मी दोन्हीचा अर्थ सारखाच आहे दोन्हीचा दर्जा कमी आहे असं नाही पण जे मला कळतं जे कामाचं आहे ना जे कळत नाही त्याला काय करता इथंच आमची गडबड झाली आणि आमचा विकास रोखला समाजाला जे कळतं ना ते द्या माझा विकास गावातल्या लोकांनी का ऐकलं माझं बोलणं त्यांना कळलं मी त्यांच्यात मातीत बसलो त्यांच्या त्यांनी शिवे दिलं मी दिलं त्यांनी धरलं तर मी धरलं एकरूप झालं ना त्यांच्या भाषेत राहिलो ना त्याला जतजसं कळंतस तसं सांगितलं ना आम्ही एकदा सांगून दिलं आणि गज बसलो का असं नाही चालत बघा महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं वेलाचं इथं बसलेल्या सगळ्या लोकाला माहीत आहे हे कोणा तरी गुरुजीनं सांगितलं आता त्याला काय वाटलं हे पुढं चांगलं होऊन जाईल तुम्ही विद्वान लोक हे महादेवाला जर बेल आवडतो तर आम्ही शिवरात्रीच्या दिवशी काय करायला पाहिजे असलं कोणी तर मी इथं पाय धरीन त्याचे बेल लावणार आहे नाही आम्ही काय केलं माहिती आहे एक अर्थ कुठे येतं पूर्व उरमडून आणलं त्याची भोखंडी टाकून दिलं तुला आवडत ते घे कोण त्या गुरुजीने पूर्ण सांगितलं असतं ना की शिवरात्रीला आयुष्यात एकदा तरी बेल लावा कितीतरी बेल झाले असते अंदाज नसता आला एवढा ही त्याची चूक आहे असं नाही याची चूक आहे असं पण तो गॅप राहिला गॅप माझी आई वरली सहा महिने झाले ती राख मी पैठणला नाही नेली राखीला गंगा जनरली काय करते गंगाला नेते म्हणे मी पाच खड्डे केले तिथंच पाच खड्ड्यात थोडी थोडी टाकली पाच झाडे लावून टाकली मस्त शिगलं आईची चा। तुम्ही चांगला विचार करा त्या राखीपैकी एक चमचाभर राख घेतली तुमच्या आईची बापाची नवऱ्याची असन एक गिलासभर पाण्यात टाकली तुम्हाला प्यायला दिली तुम्ही पिईन का नवऱ्याची असली तर नाही बापाची असली तरी मग दुसऱ्याच्या पाण्यात कशी टाकता <laughs> नाही कळलं ना आम्हाला किती साधी गोष्ट आहे त्या दिवशी सांगणार ना सांगितलं असं गंगेतन्या त्याची कारण वेगळे असू शकते एकमेकाला नाव ठेवत बसायचं नाही त्या दिवशी गंगा धो धो वाहत होती आता वाहती का तिचं डपकं झालं ना आता आता नाही झालं असे काळानुरूप बातला आर बातला नसन तुमच्या याच्यात तरी बदला साहेबाकडे कोणा याचिका दाखल नाही केली म्हणे तरी त्यांना कल्पना आली त्यांना वाटलं की नाही त्या तिसऱ्या लोकासाठी स्मशानभूमी पाहिजे त्यांना व्यवस्था पाहिजे होऊ शकतं ना काय मरमरे काय परिषद आम्हाला वाटलं पाहिजे आम्हीच पुढे होऊन करायचं नाही का नाही करायचं अनेक गोष्टी आहेत अनेक परंपरा आहे विविधता आहे नाव ठेवायचं नाही आपल्याकडे निश्चित नाव ठेवते प्रत्येकात मजा आहे प्रत्येकात आनंद आहे प्रत्येक सण आहे महिन्याला सण आहे महिन्या महिन्याला तिथे आहे त्याचा आनंद घ्या त्याच्यापासून चा चांगलं करून घ्या ना आम्ही नाव ठेवतो हो ते व्हॉट्सअपचे कार्ड होतं गणेशरावनं काय काय रोज होते एक काय येतं आपल्याकडे ते ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं त्याने आम्हाला लुटून खाल्लं त्याने आम्हाला लुटून खाल्लं काय लुटून खाल्लं मला कळतच नाही हो कसं काय लुटून खाल्लं तुम्ही घर बांधलं पंधरा लाखाचं तुम्ही गेलं गुरुजी मी त्या घरात राहायला कधी जाऊ ते म्हणलं शुक्रवारी चार वाजता जाईन दी दोनशे रुपये त्याचं काय चुकलं हो काय चुकलं काय त्याच काय चुकलं अरे आम्हाला अक्कल नाही आम्ही अजून म्हणालच तयार नाही त्याने लुटलं त्याने लुटलं म्हणते आम्ही त्याने कसं काय लुटीत बरं ते कोण आलं तुमच्या घरी का बाबा तू कधी जातो म्हणाला आम्हीच जातो म्हणजे आमचा कमकुवतपणा आमचा मूर्खपणा दुसऱ्यावर ढाकल्याचं ही रीत पडली आमच्याकडे असं नाही होत आणखीन ह्याच्या पुढची गंमत सांगू आमचे गुरुजी बसलेले आता बकरी जर वाघाच्या पिंजऱ्यात गेली तो काय म्हणून मला महाशिवरात्री काय म्हणणार ना हो असे वाघ असे झाडे हा विषय जातीचा नाही आहे एक जात आहे एक हलकटाची जात एक मध्यम हलकट एक उच्च हलकट हे प्रत्येक जातीत त्यांची जात वेगळी पण आपण जातीचं वर्गीकरण वेगळं करतो इथं बसलेले कोणते एका जातीचे नाहीये खरं सांगू तुम्हाला इथं बसलेले सगळे एकाच जातीचे म्हणून एका ठिकाणी बसले हे आम्हाला कळन द्या दिवशी तेव्हा आमचा विकास होईल ना <प्थाँगा> हाच मोठा फाल्टा आहे आमच्यात वर्गीकरण वेगळं वेगळं करतो चांगल्याची जात आहे ती चांगलीच राहणार आहे एका बाजूने वृद्धाश्रम खुलते एका बाजूने आई वडल्याचे अनेक वर्षे असे कार्यक्रम करते ही एक जात आहे ना चांगल्याची म्हणून एक मला एक आता तुम्हाला एकच विनंती करायची तुमची आमची जी जात आहे ना हे वझ तुमच्या आमच्यावरच आहे आणि आपण दरवाजा लावून बसतो ते करतील म्हणतो होणार नाही तुम्हाला आम्हाला पुढे यावं लागणार आहे तुम्हाला आम्हाला हे करावं लागणार आहे ज्यांच्याकडून होणारच नाही त्यांच्या भरशावर आम्ही बसलो आपल्याला त्यांनाही नाव ठेवायचं नाही त्यांची जातच वेगळी आहे <प्राथ> सात हजार आमदार झाले म्हणते आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात किती एका आमदारानं एका पंचवार्षिक योजनेत एका गावाचं कल्याण केलं असतं तरी सात हजार गावं झाली असते जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष सरपंचन सभापतीन पंचायत समिती हे तर कितीक किती झाले पता नाही काय बरं एक तुम्हाला साधा प्रश्न विचारतो याच्यातल्या कोणाला अक्कल नाहीये <laughs> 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 आहे कोणी <नी> मुर्खर्ख <laughs> हो? नाही आम्ही मूर्ख आहे का आम्ही त्यांच्या भरोश्यावर बसलो आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे ना आपली आपण करा सोड नको म्हणून आपण आपलं काम करायचं आम्ही आमच्यासाठी करू आमचं पाहून लोक लाचतील करते काय करायचं आम्हाला आमच्या दारात चार झाडं लावायची आमच्यासाठी एका माणसाला चार झाडाचा जा ऑक्सिजन लागतो रोज एका माणसाला आम्हाला काय शिकवलं या जगात माणूस जन्माला आला तर सगळ्यात आधी त्याला आईचं दूध लागतं शंभर टक्के खोट आहे सगळ्यात आधी त्याला ऑक्सिजन लागतो तो झाडातून ता मिळतो आई ता तो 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 आए, मेली तरी पोरग जगन ऑक्सिजन नाही मिळालं ते जगणार नाही आय मरा असं आपलं म्हणणं नाही झाड महत्वाचं आहे आराम करून ना चार झाड आयुष्यात ते कधी लावले नाही पण जाताना चार क्विंटल घेऊन जातो त्याला वड्याला फेकून द्यावं त्याला कधी लावलं का म्हणा इचाराने झालं धन फेकून फळाचे लावा झाड पोरं फळं खातेन मी गावगाव गाव चार हजार गावात गेलो मी आत्तापर्यंत पंधरा लाख किलोमीटर प्रवास झाला माझ्या गाडीत मी म्हणलं कलाम साहेबांनी आम्हाला सांगितलं जाणार शेवटपर्यंत जाणार माझी शेवटची एकच इच्छा आहे एवढं भाग्यवान नाही आपण पण कलाम साहेब गेले तसेच जावं अशी माझी इच्छा आहे काय लागत नाही आपल्याला जीवनात दुसरं काय लागत नाही काय घेणं नाही देणं नाही कशाला काय पाहिजे काय करता डोक्याला ताण नाही माणूस एकद्या भंग्यासारखे ते चक्रवाद पडलं माझं माझ तुम्हाला एक प्रश्न विचारू महात्मा गांधीची जयंती कधी साजरी करतो बाबासाहेब आंबेडकरची आणि आपल्या आजीची काय गंमत झाली बा आज्यानं वाडा ठेवला आज्याने वावर ठेवला आज्याने लग्न केलं आमचं आज आमच्या ध्यानात नाही ते आमच्या ध्यानात याचं कारण असं आहे ते लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाच्या आठवणीत राहिले आमचा आज वाट्याच्या जा पुढे जाऊ दगड ठोठ होऊन याला कधी नगरपालिकेची पट्टी भरली नाही <laughs> कधी कोणाला सोयीनं बोलला नाही याला कोण ध्यानात ठोईन मग आता आम्ही असा विचार करायचा आहे की आम्ही कोणासारखं जगायचं आम्ही इथे जन्माला आलो कशासाठी आमचं नेमकं काय काम आहे येताना काय आणलं नाही जाताना काय न्यायचं नाही कोणालाच नाही सगळ्याला माहिती आहे मग मा कशासाठी आलो इथं मग आम्हाला साने गुरुजींनी सांगितले खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावी जगी जे ही ना तया जावं निवठवा आम्ही म्हणतो करत नाही हो करत नाही काय लागत नाही हो आमच्या गाडगेबाबाचं पोरग वारलं निरोप आला त्यांना एका गावात कीर्तन करीत होते कर आता वारलं तर म्हणे मी आलोर कुठं जिंद करीन त्याला घ्या महत्त्त करून <coughs> कलाम साहेबाच्या घरी गेलो मी रामेश्वरला नंतर त्यांच्या भावाला भेटलो अजून मंजुरी करते काय काय हो? का उदाहरण काय पाहिजे मला कलाम साहेब जास्त का भावले मागचे त्यांनी जे नावं घेतले मी तुकाराम महाराज गाडगे बाबा तुकडी मी पाहिले नाही आपले अनेक संत राष्ट्रपुरुष आपल्या देशात शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हे सावित्रीबाई पण आपण नाही पाहिले मी पाहिले कलाम साहेब पाहिले स्वतः कळले ते काय पाहिजे लग्न नाही केलं आपल्यासाठी आम्हाला त्यांच्या धर्मातल्या दोन दोन बायका दिसत्या चार चार पोरं दिसते पण कलाम साहेब बिगर लग्नाचे राहिले हे कहून दिसत नाही आम्हाला काय पाहिजे जे त्यांना ठरवायचं आहे ना मी चार पोरं दोन बायकाचं समर्थन करतो असं नाही पण आम्हाला चांगलं दिसलं पाहिजे वाईटवर काय नजर जाते आमची